साईमय सकाळ भावांनो. तर फायनली आमचा स्वर्गसुखाचा प्रवास सुरू होत आहे. तर आम्ही आता पाया पडायला चाललोय मंदिरात. मी आणि विराज आहे, बाकी अजून गँग येते आमची. तर आली का मग ओळख करून देतो. चला पुढं भेटूया. साईनाथ महाराज की जय.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता.
साईराम मित्रांनो, तर फायनली आमचा स्वर्गसुखाचा प्रवास सुरू झालेला आहे. आमची सगळी गँग. ओळखलं का? साई की पोच.
तर फायनली मित्रांनो, आम्ही गोटी सोडा प्यायला थांबलेलो आहे. ए कुठला सोडा? गोटी सोडा.
गोटी सोडा.
कुठला मामा?
गोटी सोडा आहे, पालखीवाल्यांसाठी चांगला असतो.
गोटी सोडा. अजून?
हा, थोडं चालायला त्रास नाही होत, म्हणून फक्त प्यायचा गोटी सोडा.
साईराम भावांनो, फायनली आता आम्ही दुपारच्या टप्प्याला पोहोचलेलो आहे. पालखी घेऊन 2 मिनिटाचा अंतर राहिलेला आहे.
बाय बाय दुपार.
साईमाई दुपार, साई की फौज बोला ओम साईराम.
करेगी मौज. साई के नाद में बाकी सब बाद में.
बाकी सब बाद में.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन.
तर आम्ही पोहोचलेलो आहे आता दुपारच्या टप्प्याला. दुपारच्या टप्प्यावर निघालेलो आहे आम्ही आता जेवून बिवून. तरी आमची सगळी गँग आहे. फायनली आम्ही आता टप्प्याला पोहोचलेलो आहे. रात्रीच्या वाजले 10:30. सगळे पोरं जेवून बसलेले आहेत.
साईराम भावांनो, तर आमचा मित्र भेटायला आला आम्हाला.
साईराम. यावर्षी का मला इकडे यायला जमलं नाही पालखीला, म्हणून आज माझ्या साई भक्तांना मी भेटण्यासाठी आलोय. आणि त्या लोकांना खूप उशीर झाला ॲक्च्युली इकडे यायला, आणि मलाही खूप उशीर झालाय. माझे चार मित्र, आम्ही त्या लोकांना भेटायला आलो होतो. सौरव म्हणून आहे, आम्ही सगळेजण भेटायला आलोय. नितीन भाऊ, काय बोलतोस बाकी? साईराम. कसा झाला प्रवास? सुखाचा एकदम स्वर्गीय सुखाचा प्रवास करा. साईराम साईराम.
साईराम भावांनो, आता सगळे झोपलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आम्ही पण आता झोपायला चाललेलो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला 9 दिवसाचे डेली ब्लॉग बघायला भेटतील. साईराम.
साई साई करतोस वेड्या, असा मी भेटीन का रे? आई बाबा जर उपाशी, तुपाशी खाईन का रे? म्हातारपण असतं बाळा, दुसरं लहानपण. किती समजून घेतलं तुला, आठव तुझं बाळपण.
माझी बाप आणि आई.